नमस्कार, मी माधव अंबादास निर्मळ, अपक्ष उमेदवार, माजलगाव मतदारसंघ. आज मला रात्री सव्वा बारा वाजता आपल्या समोर येण्याचे कारण या भागाचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके हे नेहमीच माझ्या बाबतीत खोडसाळपणा करत आहेत. मागील काही दिवसापूर्वी त्यांनी माझ्या पॉम्पलेट छापून चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदारांची दिशाभूल करण्याचं काम केलं. आजही माझा व्हिडिओ त्या ठिकाणी कटछाट करून त्यांनी आजही मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. त्यांना त्यांचा पराभव समोर दिसत आहे. माझी मतदार बंधू आणि भगिनींना विनंती, मी कुणालाही पाठिंबा दिला नाही. उद्या मला माझ्या चिन्ह प्रेशर कुकर समोर मतदान करून विजयी करावं आणि या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.